नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे मटण थाळी. होळी झाल्यानंतर म्हणजे पुरणाची पोळी झाल्यानंतर नळी तोडायची असते असं बोलतात. तर कोकणात वडे मटण केले जातं किंवा चिकन केलं जातं. तर इथे मी एक किलो मटण घेतलेलं आहे आणि ते काही अख्खे गरम मसाले घेतले, दालचिनी, लवंग, मिरी, मसाला वेलची, हिरवी वेलची आणि स्टार फूल घेतलेले आहे. ह्यामध्ये मी चार चमचे दही घालत आहे, चांगलं घट्ट दही, घट्ट दही आंबट नसायला. इथे पाव चमचा हळद घेतले, चवीप्रमाणे मीठ, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे एक चमचा आणि एक चमचा तूप घालायचे यामध्ये आणि चांगलं मॅरिनेशन करून ठेवून द्यायचं आहे. एक कमीत कमी एक तासासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एक तास झाल्याच्या नंतर आपण हे ध मॅरिनेशन केलेलं ध काढायचं आहे मटण. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. मातीचं भांडं घेतले आहे, त्यामध्ये तेलामध्ये मी कांदा घातलेला आहे एक चिरलेला मोठासा आणि मटण चांगलं परतून द्यायचं आहे. अंगचं पाणी मटणाचं शि हे का सुटायला पाहिजे. चांगलं परतल्यानंतर एक पाच दहा मिनटं परतल्यानंतर त्याच्यावरती एक वाफ द्यायचे, एक प्लेट ठेवून द्यायचे आणि मस्त अशी दणदणीत वाफ द्यायचे. छान अशी वाफ दिल्यानंतर अंगचं पाणी सुटतं मटणाचं आणि मग त्याला चव लागते मटणाला. आणि बाजूला गरम पाणी करून ठेवलेलं आहे, तर ते गरम पाणी घालायचे आपल्याला यामध्ये. साधारण एक लिटर मी पाणी यामध्ये घालत आहे. आता आपण हे मटण आहे ते चांगलं मिडियम आचेवरती शिजवून द्यायचं आहे. कुकरला न लावता आपण मातीच्या भांड्यात शिजवत आहे आणि त्यामुळे चव याची एकदम भारी लागते मटणाची. आता हे मटण शिजेपर्यंत आपण मसाला करून घ्यायचा. एकदम गावरान पद्धतीने आपण हे मटण बनवते. त्यासाठी चार हिरव्या मिरच्या घेतले, चार ते पाच काजू घेतलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि एक वाटी सुकं खोबरं घेतले, पाच चार कांदे घेतलेत, एक लसणीचा कांदा, एक इंच अद्रक, कोथिंबीर घेतले चांगली मूठ. आणि आता आपल्याला हे मसाला आहे तो सर्व भाजून घ्यायचा आहे. छान असं गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे आणि ते आता आपण चार कांदे मी इथं भाजायला ठेवलेले आहेत. इथे चार कांदे भाजायला ठेवले आहेत. तोपर्यंत आपण अख्खा गरम मसाला बघायचा. इथे जावित्री घेतले, लवंग, मिरी, दालचिनी घेतलेली आहे यामध्ये, मसाला वेलची, स्टार फूल, हिरवी वेलची, बडीशेप घेतली एक चमचा, एक चमचा जिरे घेतले आणि दोन चमचे खसखस घेतलेले. हे सगळे अख्खे गरम मसाले आपल्याला घालायचे आहेत. आणि एक जायफळचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे पाव चमच्यापेक्षा थोडा कमी. इथे खोबरं भाज कांदा भाजत आलेला आहे. तर इथेच मी अद्रक आणि लसूण पण बाजूला, मिरच्या पण बाजूलाच मी भाजून घेत आहे. इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने भाजल्यानंतर आहे ना लसूण पण आपल्या आपण साली काढून घ्यायचे. इथे काजू पण मी भाजून घेतलेले आहेत. लसूण थोडीशी सोलून घेतली, थोडी नाही सोलून घेतलेली आहे. आणि ते खोबरं, ओलं खोबरं पण तसं त्याच पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेले आहे, त्यामध्ये सगळे अख्खे गरम मसाले घालून घ्यायचेत आणि चांगले परतून घ्यायचेत. आणि त्यामध्ये आपल्याला जी आपण कोथिंबीर घेतलेली तर ती कोथिंबीर यामध्ये घालून परतून घ्यायची आहे.
छान अशी कोथिंबीर परतून झाल्यानंतर हे मसाले आपण काढून घ्यायचे ते एका प्लेटमध्ये. हे छान अशी कोथिंबीर परतून झाल्यानंतर आपण हे सर्व वाटण थंड झाल्यानंतर वाटण वाटून घ्यायचं आहे. कांदा, खोबरं सर्व असं एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपलं मटण पण शिजत आलेलं आहे. तर इथे आपण आता हे मटणाचं आहे ना अर्धे पीस आहेत ते एका ह्याच्यामध्ये सुकं करण्यासाठी अर्धे पीस काढून घेऊ आणि रस्सा करण्यासाठी अर्धे पीस म्हणजे दोन पार्टमध्ये आपण हे करून. आता इथे मी अर्धे मटणचे पीस आहेत ते काढून घेतलेले आहेत, दोन पार्ट केलेले आहेत आणि रस्स्यासाठी पण ठेवलेले आहेत. हे सुक्कासाठी मी ठेवलेले आहे. त्यामध्ये दोन टोमॅटो आणि दोन कांदे तमालपत्र घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घेतले, तेल घेतले आणि त्यामध्ये एक चमचा तूप घेतलेलं आहे. तर हे चांगलं आपण परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये चांगलं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला हे कांदा, टोमॅटो आणि तमालपत्र चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. हळद घातलेली आहे पाव चमचा यामध्ये मी. यामध्ये गरम मसाला वगैरे घालायचा नाही कारण आपण यामध्ये घातलेले आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि तिखट मसाला घालायचा. आपला जो साठवणीचा घरगुती तिखट मसाला असतो तर तो घालायचा आहे. ह्यामध्ये मी तीन चमचे तिखट मसाला घालत आहे. थोडं झणझणीत असं करणार आहे. गावरान पद्धतीचं बोलले का झणझणीत यायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून झालं की मग ह्यामध्ये वाटण घालायचं, जे आपण वाटण वाटून घेतलेलं ते. आणि हा मसाला चांगला आपण ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला आपण भाजून घेतलेलाच आहे, पण फक्त ह्याच्यामध्ये सर्व हळद, तिखट, मीठ सगळं लागायला पाहिजे म्हणून तर आपण हे अगदी दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर जे आपण वा मटण ठेवलेलं काढून तर ते मटण यामध्ये घालायचं आहे. मटणातला थोडा स्टॉक पण मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि इथे चांगलं मटण आहे ते आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे हे मटण. थोडंसं मटणचा स्टॉक आहे तो यामध्ये घालत आहे मी. मस्त तरी सुटलेलं आहे, वरून बघू शकता तेला तेल मस्त असं सुटलेलं आहे, म्हणजे आपला मटण एकदम भारी झालेलं आहे. आणि आता आपण एक पाच मिनिटासाठी वाफ देऊया आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. मग आपलं हे सुकं मटण तयार झालेलं आहे थपथपीत असं. व आणि मी याबरोबर मी वडे बनवणार आहे. तर पोळ्या बोलतात कोकणामध्ये गावाला, तर भाताचे वडे बोलतात काही जणी, तर ते करणार आहे. आणि इथे तांबडा रस्सा करण्यासाठी मी इथे स्टॉक ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडे पीस पण आहेत. तेलामध्ये हळद, तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. दोन चमचे तिखट घेतले, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे तर ते दोन चमचे घालत आहे, कारण हे थोडंसं पातळ रस्सा असणार आहे म्हणून तर ह्याच्यामध्ये थोडं कमी वाटण घातलेलं आहे. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे परतून झाल्यानंतर जे आपण स्टॉक काढून ठेवलेला मटणचा तर तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. तेल मस्त सुटलेलं आहे, तरी सुटलेली एकदम भारी अशी. थोडा मसाला करपू नये म्हणून तर आपण यामध्ये चिकनचा मटनचा जो स्टॉक आहे तर तो घालून घ्यायचा आहे. आणि चांगलं परतून झाल्यानंतर आपण जे मटनचा स्टॉक घेतलेला आहे तर तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्त दणदणून अशी एक उकळी आणून द्यायची आहे.
यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. म्हणजे कोथिंबीर मसाल्यामध्ये परतली ना तेलामध्ये की चांगला सुगंध येतो. आणि आता आपण जे स्टॉक काढून ठेवलेला आहे मटणचा तर तो का घालून घ्यायचा आहे आणि मस्त अशी उकळी आणून द्यायची आहे. आपलं मटण तयार झालेलं आहे, तांबडा रस्सा आणि सुकं पण तयार झालेलं आहे. आणि ह्याबरोबर मी वडे, भात आणि पापड कुरडई. आमच्या इथे कोकणात मटण चिकन काही पण केलं तरी पापड आणि फेणी पाहिजेच पाहिजे. तर पापड आणि फेणी पण तळलेली आहे आणि वडे केलेले आहेत, भाताचे वडे. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा नक्की. आणि याच्या अगोदर पण मी म मटण वडे केलेले आहेत. म्हणजे पोळ्या, आमच्या इथे पोळ्या बोलतात, काही जण भाताचे वडे बोलतात. म्हणजे भाजणीचं पीठ न वापरता हे वडे होतात. कोणतेही भाजणी क करत करायची नाही आहे, काही नाही, फक्त भात शिजवायचा आणि तांदूळ तांदळाचं पीठ हे फक्त घालायचं. आणि आपली आता ही रेसिपी तयार झालेली आहे. ची मटण सुक्का, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा पण थोडासा मी आळणी रस्सा काढून ठेवलेला आहे. आणि ते पोळ्या केलेल्या आहेत आणि पापड, फेणी, कांदा, लिंबू आणि का काकडी, मस्त अशी थाळी तयार झालेली आहे. होळी झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तिखट सण केला जातो, म्हणजे गोडा सण केल्यानंतर तिखट सण केला जातो आणि त्या दिवशी मटण वडे किंवा चिकन वडे केले जातात कोकणात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन.